हॅलो फ्रेंड, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आपण टिफिन सिरीजमध्ये आत्तापर्यंत आपल्या 6 रेसिपीज बघून झालेल्या आहेत आणि आपली 7वी रेसिपी असणार आहे बटाटा, जो की सर्वांनाच आवडतो. बटाटा आणि पनीर हे सर्वांच्याच आवडतीच भाजी आहे. तर ह्या टिफिन सिरीजमध्ये बटाटा आणि पनीर तर असणारच आहे. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याचा मस्त असा रस्सा. तर लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी आपण साहित्य बघून घेऊया. तर चला, साहित्य काय काय लागेल यासाठी ते दाखवते तुम्हाला. सर्वात आधी इकडे बटाटे कट करून घेतलेत मी, अशा उभ्या साईजच्या फोडी करून घेतल्यात आणि पाण्यामध्ये ठेवलं आहे. तुम्हाला हवं असेल तर चौकोनीसुद्धा फोडी तुम्ही करू शकता. एक टोमॅटो घेतला आहे, 2 चमचे ओल्या खोबऱ्याचा किस, सुक्कंसुद्धा वापरू शकता तुम्ही, 4-5 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि कोथिंबीर. हे मिक्सरमध्ये आपण वाटून करून घेऊया. तुम्हाला तर माहिती आहे माझ्याकडे सुक्कं खोबरं अवेलेबल असतं, पण आज ओलं होतं म्हणून मी ओलं वापरत आहे. तुम्ही सुक्कंसुद्धा वापरू शकता. तर हे मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा कांदा कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर आता फोडणीमध्ये मी घातलं आहे तेजपत्ता, चक्रीफूल, मोठी वेलची, 2 लवंग, मिरे, थोडे जिरे आणि मोहरी. त्याचबरोबर हिंग घालून घेते. आता चिरलेला कांदा घालून तो छान गुलाबी रंगावर होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर आता मी कांदा घालून घेते. कढीपत्तासुद्धा घालून घेऊया आपण. कसा कढीपत्ता ना डायरेक्ट तेलात घातला ना तर तो जळतो, म्हणून कांद्यावर घालायचा कढीपत्ता, त्यामुळे त्याचा रंगसुद्धा टिकून राहतो आणि तो जळतसुद्धा नाही. आणि कांदा लवकर परतण्यासाठी मीठ घातलेलं आहे इथे. तर मस्त आता कांद्याचा कलर चेंज होत आलेला आहे आपला. आता मिक्सरमध्ये जे आपण वाटण करून ठेवलेलं आहे ते ह्याच्यामध्ये घालूया आणि छान तेल सुटेपर्यंत ह्यालासुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित असं वाटण परतून घेऊया. तुम्हाला दिसत असेल म्हणजे तेलसुद्धा सुटायला लागले मसाल्याला साईडने आणि थोडंसं तरी येईल असा आपण हा batatyacha rassa बनवणार आहोत. आता इकडे अर्धा चमचा धना पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हळद घेतलेले आहे. तर मसालेसुद्धा छान व्यवस्थित परतून घेऊया. आता आपले मसाले व्यवस्थित परतून झालेले आहेत. तर आपण चिरून ठेवलेला बटाटा याच्यामध्ये घालून त्याला व्यवस्थित 1 ते 1.5 मिनटं परतून घ्यायचं आहे मसाल्याबरोबर. त्यामुळे कसं होतं, टेस्टसुद्धा वाढते आणि बटाटा लवकरसुद्धा शिजला जातो मसाल्यामध्ये परतल्यामुळे.
ते छान व्यवस्थित असा बटाटा आपला परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये वाटण करून घेतलेलं ना, ते थोडंसं हिसळून पाणी घेतलेलं आहे मी, ते घालूया. त्याचबरोबर गरम पाणीसुद्धा करण्यासाठी ठेवलेलं आहे, तर गरम पाणी घालूया आवश्यकतेनुसार. व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया पाणी घातल्यानंतर आणि छान अशी उकळी काढून घेऊया आपल्या रशाला. तर मस्त अशी उकळी आलेली आहे. आता झाकण ठेवून आपण बटाटा शिजवून घेऊया. 5 ते 7 मिनिटं वेळ लागतो बटाटा शिजण्यासाठी. 5 ते 7 मिनिटांनंतर झाकण उघडून मी चेक करते बटाटा शिजला आहे का. तर आपला बटाटा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर आता गॅस बंद केला आहे आपण. तर बघू शकता रस्सा बटाट्याचा मस्त झाला आहे. पुरीबरोबर सुद्धा खूप छान लागतो हा रस्सा किंवा गरम गरम भाताबरोबर सुद्धा. फक्त आता त्याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करूया आणि मस्त असा चमचमीत आपला batatyacha rassa रेडी झालेला आहे. रेसिपी आवडली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
आपला मस्त असा batatyacha rassa बनवून रेडी झालेला आहे आणि खूप काही वाटणसुद्धा आपण ह्याच्यामध्ये केलं नाही, अतिशय कमी साहित्यातच बनवलं आहे, पण जरासा चमचमीत, थोडासा तिखट. ह्या आधी ज्या आपण टिफिन सिरीजमध्ये तुमच्यावर रेसिपी शेअर केल्या ना, त्या सगळ्या कमी तेल आणि कमी मसाले वापरूनच मी शेअर केलेल्या आहेत, तरीसुद्धा चविष्ट अशा. कारण ऑफिसमध्ये किंवा स्कूलमध्ये आपण टिफिन खाताना मसालेदार किंवा तरीवाल्या नको म्हणून तशा रेसिपी शेअर केल्या, पण कधीतरी थोडंसं चमचमीत खावंसं वाटतं म्हणून हा batatyacha rassa थोडासा मी तिखट आणि थोडासा तरी असा केलेला आहे. तर हा जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.